श्रीराम. श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचे दैनंदिन प्रवचन आज 9 एप्रिल. संत हे भगवंताची आठवण देण्याचे कार्य करीत असतात. ज्याला सत्याचे ज्ञान झाले तो सर्वज्ञ बनला आणि जे या सत्याला धरून राहतात ते संत होत. संत आपल्याला मार्ग दाखवायला तयार असतात, परंतु आपला अभिमान जो आहे तो आड येतो आणि आपण संतांनाच नावे ठेवतो. एक जण संतांना उद्देशून म्हणाला, तुम्ही आमचे नुकसान करता, अपकार करणाऱ्यांवरही उपकार करायला सांगून आम्हाला मेष मात्र करता. वास्तविक आपल्या संतांनी कर्माचा ढीग पाडला आहे, पण त्यांच्या आणि आपल्या कर्मांमध्ये फरक आहे. राम करता या भावनेने त्यांनी कर्म केले, आपण मीपणाने करतो, म्हणून कर्म आपल्याला बंधनकारक बनते. संतांची कामगिरी जी आहे ती कुणाला दिसत नाही आणि आमची फक्त दिसण्यापुरतीच असते, त्यामुळे ती पुरी पडत नाही. एखादा पुष्कळ ज्ञानी झाला, पण ते ज्ञान जर वृत्तीमध्ये उतरले नाही तर त्याचा काय उपयोग? जगाचे खरे स्वरूप समजून घेण्यासाठी जो सुखदुःखांच्या जाळ्यात सापडला नाही त्याच्याकडे जावे. तो साक्षीत्वाने राहून जगापासून अलिप्तच राहतो. कर्म करूनही तो अलिप्त राहतो आणि आपण मात्र सुखदुःखामध्ये गुरफटून जातो. संतांचे अंतःकरण शुद्ध असल्यामुळे त्यांची शिव्यांची भाषा सुद्धा न बोसणारी किंबहुना आशीर्वाद स्वरूपच ठरते. सत्पुरुष काही विद्वान नसतात. अतिविद्वान मनुष्य कोणी सत्पुरुष झालेल्या ऐकिवामध्ये नाही. कुणी 8व्या वर्षीच घरातून निघून जातो, तर कुणी लग्नातून पळून जातो, तर कुणाला लिहायला वाचायला सुद्धा येत नाही आणि असेच लोक सत्पुरुष झालेले आढळतात. संतांनी देह सोडल्यावर सुद्धा लोकांना त्यांचे अस्तित्व भासते. लहान मूल बाहेर खेळत असते, परंतु मध्येच त्याला आईची आठवण होऊन ते तिच्याकडे धावते. त्याचा अर्थच असा आहे की मुलाला आईचे सूक्ष्म स्मरण सतत असते. तसा भगवंताचा चटका, तशी त्याच्या अस्तित्वाची जाणीव आणि तशी त्याची निष्ठा आपल्याजवळ पाहिजे. भगवंताची अशी तळमळ लागली की मनुष्य वेडा बनतो. त्या स्थितीमध्ये त्याला कुणी जर संत भेटला की तो निवांत होतो. संत हे खरोखरच आईसारखे आहेत. ते आपल्याला भगवंताची आठवण देण्याचे कार्य करीत असतात. सर्व जगावर संतांचे उपकार आहेत. त्यांनी परमात्म्याला सगुणामध्ये आणले आणि तो आपल्याला सुसेच्च केला.
परमात्म्याला आपला आपणासा करून घ्यायला नामस्मरण हे सोपे साधन दिले. एकनाथी भागवत, ज्ञानेश्वरी असे सोपे सोपे सद्ग्रंथ त्यांनी निर्माण केले आणि यथाशक्ती अन्नदान करणे हे कलियुगाचे उत्तम साधन आहे असेही सांगितले. या चार गोष्टी आचरणात आणण्याचा प्रयत्न ज्याने केला त्याला काहीच कमी पडणार नाही, तो नेहमी समाधानामध्ये राहील. आजचे बोधवचन: जग संतांशिवाय असणे शक्य नाही, आम्हाला फक्त त्यांना ओळखता आले पाहिजे. जय जय रघुवीर समर्थ.